चला चला, सामना सुरू करा. बॉल चॉईस करून द्या लगेचच. चला, सामना सुरू करा. तमाम रसिकांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि घेऊन चलतो या KDH trophy 2025च्या पर्वामधले मेगा फायनलचा हा पूर्वार्ध. मोनिश पाटील गोलंदाच्या मार्कवर, स्ट्रायकर विराज गायकवाड, ज्यानं मागच्या सामन्यात कमालीचा खेळ दाखवला, मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी फटकावली, 16 धावांचं आव्हान उभं केलं आणि आव्हान लिहिले पेललं मोनिशनं. आणि आता मात्र पुन्हा एकदा Gavdevi Usarli संघ पहिल्या दिवशी सुपर 3 मध्ये पोहोचलेला संघ आज नशिबान ठरला, लकी ड्रॉ जिंकला आणि सरळ फायनलमध्ये. पहिल्याच बॉलवर कमालीचा बॉल राहिलाय. गोलंदाज ओमकार जानकरचा हा पहिला बॉल आणि पहिल्याच बॉलवर Viraj Gaikwad back to dugout.
सांभाळ घसर.
ओमकार जानकरच्या नावावरती पहिल्या दिवशी 5 बॉलवर 5 विकेट घेण्याचा भीम पराक्रम राहिलाय. मेडन षटक आणि 5 विकेट. हा रिकामी जागा फेरली जातीये. हरेशला मात्र चुकवला जाईल आणि हा मात्र आलाय एक चांगला बहारदार चौकार. फुल टॉस बॉल, फुल टॉस बॉलला कन्वर्ट केलं. समोरची लाईट्स लागले गाडीची, टू व्हीलरची, ती बंद करा प्लीज. एकदम समोर रिक्षांच्या तिकडे जे लाईट्स लागले ती बंद करा समोर तिकडे. Okay, thank you. इथे मात्र एक चांगला फटका आला आणि या फटक्याला धावा आल्या तब्बल 6 धावा. सामन्याचा आनंद घेताना पाहतोय खऱ्या अर्थानं सनी शेठ गोंदली चिंचपाडा यांच्याकडून या स्पर्धेला खूप साऱ्या शुभेच्छा येत आहेत. सनी शेठ गोंदली चिंचपाडा यांच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. सामना मात्र बहारदार बनलाय. पहिल्या बॉलवर विकेट, दुसऱ्या बॉलवर चौकार, तिसऱ्या बॉलवर षटकार आणि इथे मात्र विकेट. अप्रतिम खेळ राहिलाय. प्रसाद प्रसाद भोईरचाही, कारण धावा बहुमूल्य आहेत या. जितू गायकवाड आणखीन एक हरवणारी कलाकार, ज्यांना पहिल्या दिवशी आपल्या परीनं सामना फिरवला आणि दुसऱ्या दिवशी खऱ्या अर्थानं आपल्या संघाला विजेता आरूढ करण्यामध्ये जितूचाही फार मोठा सिंहाचा वाटा होता. धावफलकावर धावा लागले ते आतापर्यंत 10. हवेत राहिला, थांबला, चाचपडला, झेल होऊ शकला असता. फेकी ही खराब आणि पाहिलं जाईल फलंदाज बाद, फलंदाज रन आउट, फलंदाज रन आउट पाहिलं जात आहे. आउट. 2 runs complete. धावफलकावर धावा लागल्या 12. मागच्या सामन्यात 15 बनवल्या होत्या. अखेरकार स्ट्राईक भेटली आणि त्या स्ट्राईकचा सदुपयोग करत मात्र आपल्यामध्ये असलेल्या क्षमतेला सिद्ध केलं. मयूर भास्करनं दाखवला आसमान, ठोकला षटकार आणि आव्हान मोठं राहिलं. हा झेल कन्वर्ट होणं गरजेचं होतं, झेलपर्यंत पोचलाही होता, परंतु ऐन मोक्या क्षणाला त्याने बेत बदलला आणि बॉल लँडिंग झालं. त्यानंतर मात्र स्ट्राईक मिळाली मयूरला, त्यानं ठोकला षटकार. धावफलकावर धावा लागल्या त्या तब्बल 18 धावा, जिंकण्यासाठी 6 बॉल आणि 19 धावा. या अंधाऱ्या नगरीत या धावा काढायच्या आहेत त्या उसरली संघाला. लगेच फिल्डिंग लावा, 2 बॅट्समन पाठवा आणि या मेगा फायनलचा खऱ्या अर्थानं उत्तरार्ध कसा रंगेल, कोण चॅम्पियन ठरेल, KDH trophy कोणाच्या नावावरती जाईल, कोणत्या गावात जाईल, उत्तरार्ध आपण ऐकूया दीपकजी पाटील सर पळस्पे यांच्या गोडवाणीतून. तत्पूर्वी KDH Waghivliwada नेहमी सदैव आम्हाला संधी देत राहिलाय. सूरज पाटील असतील, भाग्येश असतील, प्रतीक सुरते असेल, सुमित असेल, किरणदादा असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्हाला सदैव संधी मिळते. त्या संधीबद्दल आम्ही KDH Waghivliwada संघाचा सदस्य ऋणी राहीन आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
तर जाऊया उत्तरार्धाकडे. फायनल सामना आपल्याला पाहायला मिळतोय. पहिलाच बॉल फुल टॉस आहे, भिरकावून दिलाय. स्क्वेअर लेग मिड विकेटच्या मधून बॉल ट्रॅव्हल झालाय सीमा रेषेच्या पलीकडे आणि जशास तसं प्रत्युत्तर, टीट फॉर टॅट. पहिल्याच बॉलवर षटकार. चला, लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्या. तिसऱ्या पंचांची मागणी केली मैदानाच्या आतमध्ये. राहुल श्रेष्ठ आणि हरेश मुंडे अशी सलामीची जोडी आपण पाहतोय. अंतिम सामना, MEGA FINAL KDH trophy 2025, दिमाखदार आयोजन आणि आता मात्र आलाय महा अंतिम सोहळा. कैलासवासी कुमार चिन्मय पाटील स्मृती चषक 2025. हा स्मृती चषक कोण उंचावणार याकडे मात्र तमाम क्रीडा वर्गाच्या नजरा लागल्यात. पहिलाच बॉलवर षटकार ठोकलाय राहुल श्रेष्ठनं. बॅकफुटला जाऊन कट करण्याचा प्रयत्न, परंतु आउटसाइड ऑफ स्टंप हा चेंडू इकडून मात्र सोडून दिला होता. व्हाईट बॉलचा इशारा पंचांकडून येत असताना एक अतिरिक्त रन मात्र जोडली जाईल धाव फलकामध्ये. धावसंख्या एकने पुढे जाऊन पोहोचेल ती 7 या आकड्यावर. Gavdevi USARLI आणि KANHOBA KUNDEVAHAL असा मेगा फायनल. हा ही चेंडू सोडून दिला होता. इकडे मात्र पंचांची कोणतीही प्रतिक्रिया येत नाहीये. आणि या सिच्युएशनला जर धावा जर जास्त करायच्या आहेत तर या सिच्युएशनला व्हाईट बॉलच्या स्वरूपात एक एक धाव घेऊन करणार तरी काय? त्यामुळे हे सुद्धा पाहावं लागेल राहुल श्रेष्ठला. 19 टार्गेट आहे. समोर समोर खेचला यावेळेस मात्र जितू आहे त्या ठिकाणी, सिंगलच मिळेल. एकच धाव येत असताना हातामधून निसटलाय मोनिश आणि दुसरा धावेचा प्रयत्न झालाय. दोन धावा पूर्ण होतील. एक ओव्हरचा सामना म्हटला ना ते एक एक धाव फार महत्वाची ठरणार आहे. जर शेवटच्या बॉलवर एक चेंडू आणि 6 आल्या किंवा एक चेंडू 7 असतील तर तेव्हा तुम्हाला एक धाव आठवू शकते जर षटकार गेला तर. असं बऱ्याच वेळाला घडताना आपण कित्येक वेळाला पाहिलं असेल, परंतु इकडे काय घडणार? 3 चेंडूच्या समाप्तीनंतर 9 धावा धाव फलकावर. 3 बॉलमध्ये 10 धावांची गरज आहे. Gavdevi USARLI की KANHOBA KUNDEVAHAL?
सोडलाय, सोडून दिला हा चेंडू. ऑब्व्हियसली आउटसाइड ऑफ स्टंप पंचाने इशारा केला व्हाईट बॉलचा. एक अतिरिक्त रन. अंधुक प्रकाशामध्ये सुरू असणारा हा अंतिम सामना प्रेक्षकांचा, खरं तर सगळ्यांचाच लक्षवेधी ठरतोय. कोण जिंकणार? प्रथम क्रमांकाचा पारितोषिकाचा मानकरी कोणता संघ आहे? ओ, यॉर्क केलं होतं यावेळेस मात्र फुल लेंथ होता, चॉप करण्याचा प्रयत्न, सिंगल मिळाली कशी बशी. बाईचा इशारा आलाय. एक धाव आणि या एकेरी धावेच्या बरोबरीनं धावसंख्येमध्ये होईल बदलाव. आता शेवटचे 2 चेंडू शिल्लक आहेत आणि या 2 बॉल मध्ये हरेश मुंडेला 8 धावांची गरज आहे. 8 runs required. अंधुक प्रकाशामध्ये सुरू असणारी ही फायनल केडीए स्पोर्ट्स वाघिलवाडा आयोजित. 2 चेंडू आणि 8 धावांची गरज आहे. KANHOBA KUNDEVAHAL की GAVDEVI USARLI, कोणत्या संघाचा जल्लोष पाहायला मिळेल या मैदानावर? 3 दिवसापासून सुरू असणारी स्पर्धा. केडीए स्पोर्ट्सनं प्रचंड मेहनत घेतली. संपूर्ण केडीएचे ग्रामस्थ असेल, चिंचपाड्याचे ग्रामस्थ असेल, त्यांचे सगळ्यांचे आपण आभार मानले पाहिजेत, कारण एक मोठी शृंखला तुमच्यासाठी घेऊन आलेत. कमाल क्रिकेट पाहायला मिळाले, प्रत्येक मॅच मध्ये रोमांच पाहायला मिळालाय आणि तीच उत्कंठावर्धक. यावेळेस लॉफ केलाय बॉल, दिसतही नाहीये कुठे चाललाय. मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर. हरेश मुंडेचा दे धक्का घे छक्का. एक चेंडू आणि आता मात्र जिंकण्यासाठी 2 धावांची गरज आहे. अंधुक प्रकाशामध्ये सुरू असणारी 19 धावांची फायनल ती शेवटच्या बॉलवर आले. हे स्पर्धेचं यश आहे, हे घवघवीत यश आहे. प्रत्येक प्रत्येक खेळाडून पाहिलेलं स्वप्न होतं केडीए स्पोर्ट्सच्या आणि खऱ्या अर्थानं ही मेहनत रंगताना पाहायला मिळाले. एक चेंडू आणि 2 धावा. या संपूर्ण स्पर्धेमधला शेवटचा चेंडू सादर करेल मोनिश पाटील, तर समोर उसरलीचा हरेश मुंडे. ओ, यावेळेस मात्र फाईन लेगला होतील 2. GAVDEVI USARLI संघ चॅम्पियन. अभिनंदन उसरली टीम. फायनल जिंकले उसरली टीम न. एक ओव्हर मध्ये 19 धावांचा यशस्वी पाठलाग. फटाक्यांच्या आतषबाजी ती फायनल संपन्न होत असताना सुपर परफॉर्मन्स GAVDEVI USARLI संघ या स्पर्धेचा चॅम्पियन संघ.
पहिल्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय Gavdevi Usarli टीम. अभिनंदन, अभिनंदन KANHOBA KUNDEVAHAL संघ. आणि आजच्या दिवसामधून सुद्धा क्वालिफाय झालेला तिसऱ्या क्रमांकावर राहिला. खूप चांगला परफॉर्मन्स पियुष स्मृती युवा स्पोर्ट्स नांदगाव टीमचा. तिन्ही टीमचा आम्ही मनापासून अभिनंदन.